एकनाथ नारा नाराजी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो त्यांची बिलकुल नाराजी नव्हती मी स्वतः त्यांना भेटलो होतो त्यांची कुठली नाराजी त्याच्यामध्ये नव्हती नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या पण कुठली नाराजी नव्हती उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ हे स्वीकार केलं मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री मला सांगितलं तेव्हा मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सच सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या म्हणजे आमच्यात तर कुठल्याही समन्वयाचा अभाव उदाहरण दाखल सांगतो की गिरीश महाजन समजवायला गेले नव्हते गिरीश महाजन सहज भेटायला गेले होते मला गिरीश त्याला बाहेर आल्यावर समजलो ते मला म्हणा बातमी चालली की मी समजवायला गेलो कशाला गेले तुम्ही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका